मिरजे 70वा श्री अंबाबाई नवरात्री संगीत महोत्सव जय्यत तयारी, दिग्गज गायक वादक यांची उपस्थिती, 3 ते 11 ऑगस्टपर्यंत आयोजन, 4 वर्षांचा शासकीय निधी रखडला, पालकमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज. मिरजेचे आराध्यदैव श्री अंबाबाई मंदिर येथे 70वा श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवाचं आयोजन दिनांक 3 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत करण्यात आलं आहे. आज नवरात्र संगीत महोत्सव अध्यक्ष मधु पाटील, उपाध्यक्ष महादेव करमरकर, बाळासाहेब मिरजकर, संभाजी भोसले यांच्यासह श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळ सदस्य उपस्थित होते. प्रतिवर्षीप्रमाणे या संगीत महोत्सवाला दिग्गज गायक कलाकार उपस्थित राहणार असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलं आहे. महाराष्ट्र शासनाकडून गेली 4 वर्ष झालं कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत या संगीत महोत्सव कार्यक्रमाला मिळाली नसल्याचे खंत संभाजी भोसले यांनी व्यक्त केले आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यामध्ये लक्ष घालून जिल्हा नियोजन समितीकडून संगीत महोत्सवाला मदत करण्याची तरतूद करावी अशी मागणी केली आहे.
महादेव करमरकर, उपाध्यक्ष, नवरात्र संगीत महोत्सव. मी तुम्हाला आज आमच्या पत्रकार परिषदेमध्ये 3 तारीख ते 11 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र संगीत महोत्सव साजरा होणार आहे. दरवर्षीप्रमाणेच उत्तम संगीताची मेजवानी प्रेक्षकांना आम्ही द्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्याबद्दल सगळी माहिती श्री बाळासाहेब मिरजकर व आमचे चिटणीस गुरव आपल्याला सांगतील. नेहमीप्रमाणेच एक अब्बान मिस्त्री पुरस्कार आणि एक राम कदम, संगीतकार राम कदम यांचा पुरस्कार, तर ह्याबद्दल सगळी माहिती आपल्याला बाळासाहेब देतील.
अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवाचा खजिनदार या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की यावर्षीचा नवरात्र महोत्सव दिनांक 3 ऑक्टोंबरपासून 11 ऑक्टोंबर अखेर संपन्न होणार आहे. या महोत्सवासाठी 2011-12 सालापासून 2017 सालापर्यंत महाराष्ट्र शासनाकडून प्रतिवर्षी 5 लाख प्रमाणे अनुदान मिळालेलं आहे. परंतु सन 2018पासून आज 2024 अखेर 1 रुपयाही अनुदान महाराष्ट्र शासनाकडून मिळालेलं नाही. हा महोत्सव केवळ लोकवर्गणीतून, लोकवर्गणीच्या सहभागातून संपन्न होतो. महाराष्ट्र शासनाचा जो निधी आम्हास मिळत होता त्या निधीतून आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याला 4 दिवसाचा मोठा संगीत महोत्सव बालगंधर्व नाट्यगृहामध्ये संपन्न करत होतो. आणि हा अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव जो 9 दिवसाचा आहे तो निव्वळ आपल्या लोकवर्गणीतून, लोकसहभागातूनच संपन्न केला जातो. आणि गतवर्षीचे 10 लाख रुपये अनुदान अद्याप महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेले नाही. त्याशिवाय चालू वर्षीचा 10 लाख रुपयाचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाला महिन्यापूर्वी सादर केलेला आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर या काळामध्ये मिरजेच्या संगीत महोत्सवातलं एक मानाचं स्थान असलेलं अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. यावर्षी ज्येष्ठ गायिका श्रुती सडोलीकर काटकर यांच्या गायनानं या संगीत सभेची सुरुवात होणार आहे. 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही 3 पुरस्कार देतो. संगीतकार राम कदम यांच्या नावानं जो पुरस्कार आहे तो यंदा स्वरदा गोखले गोडबोले या गायिकेला देण्यात येणार आहे. तसंच मुंबईच्या गायत्री पाध्ये या तबला वादकाला या ठिकाणी आबन मेस्त्री महिला पुरस्कार या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तर तसाच तिसरा पुरस्कार संगीत सेवा पुरस्कार यंदा मिरजेतले ज्येष्ठ कर सल्लागार श्री जयंत मराठे यांना देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या महोत्सवामध्ये दिल्लीचे अविनाश कुमार, त्यानंतर ऋतुजा लाड, भाग्यश्री देशपांडे, त्यानंतर ईश्वर घोरपडे अशासारखे नामवंत कलाकार या ठिकाणी आपली संगीत सेवा सादर करणार आहेत. मोठ्या थाटामाटात हा या ठिकाणी उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे आपणही या संगीत सभेचा लाभ घ्यावा असं मी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.